मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटांचा भव्य पुतळा राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये उभारण्यात आला होता. हा पुतळा सोमवारी अचानक कोसळला. मालवणमधील महाराजांचा हा पुतळा कोसळल्यानंतर त्या पुतळ्याचा आकार, त्या पुतळ्याचं दिसणं याचीच सध्या जास्त चर्चा होताना दिसते. आठ दहा महिन्यामध्ये पंतप्रधानांनी स्वतः लोकार्पित केलेला पुतळा अशा पद्धतीनं कोसळतो ही खेदाची बाब आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रियांचा सध्या महापूर दिसून येतोय. अर्थातच या घटनेनंतर जोरात राजकारण सुरू झाले, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मात्र हा पुतळा कोसळल्यानंतर माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरु यांनी लोकार्पित केलेल्या प्रतापगडावरील पुतळ्याची जोरदार चर्चा होताना दिसून येते. ही चर्चा का होतीये, या मागचं राजकारण काय आहे, हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. पंतप्रधान ज्या पुतळ्याचं उद्घाटन करतात अशा पुतळ्याला अवघं एक वर्ष देखील सांभाळलं गेलं नसल्याचं समोर आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोठ्या थाटामाटात नौदल दिनाच्या निमित्तानं या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. पण अवघे आठ महिने आणि बावीस दिवसात शिवरायांचा हा पुतळा कोसळलाय. यामुळं शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. आता या घटनेनंतर नेहरूंच्या हस्ते लोकार्पित झालेल्या प्रतापगडच्या पुतळ्याची चर्चा होताना दिसते. या लोकार्पणासंदर्भामध्ये अभिनेते असलेले किरण मानेंनी एक किस्सा सोशल मीडियावरती शेअर केलाय. त्यांनी म्हटलंय, प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सुंदर चित्ताकर्षक पुतळा आहे त्याला येत्या नोव्हेंबरमध्ये सदुसष्ट वर्ष पूर्ण होतील. गेली सात दशकं जोरदार वेगाने येणारं वारं झेलत हा पुतळा आजही दिमाखात उभा आहे. या पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी. फलटणचे श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांना एका गोष्टीची सतत खंत होती की छत्रपतींच्या शौर्याची, पराक्रमाची साक्ष देत उभा असलेल्या प्रतापगडावर शिवरायांचं एकही स्मारक नाही. त्यांनी ही खंत त्यावेळचे मुख्यमंत्री असलेले यशवंतराव चव्हाण यांना बोलून दाखवली. यशवंतरावांनाही हे पटलं. तातडीनं त्यांनी हालचाली करून राजभवनामध्ये मीटिंग घेतली आणि प्लॅन ठरला. पंतप्रधान नेहरूंचीही तात्काळ याला मान्यता मिळाली. यावेळी गडावर जाण्यासाठी रस्ते नव्हते. प्रचंड मेहनत घेऊन अनेक अडचणींवरती मात करून तब्बल दोन वर्ष युद्धपातळीवर हालचाली करून हे स्मारक उभं राहिलं. पंडितजी स्वतः या उद्घाटनाला आले. त्यावेळी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू होती. यावेळी पंडित नेहरूंनी स्वतःचा मार्ग बदलून कास पठार मार्गे प्रतापगडावरती ते आले आणि त्यांनी या पुतळ्याचं उद्घाटन केलं.
किरण मानेंची ही पोस्ट सोशल मीडियावरती खूप चर्चेत आहे. प्रतापगडावरचा जो हा पुतळा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा पुतळा खरोखरच ऊन वारा पाऊस झेलत आज सदुसष्ट वर्षानंतर सुद्धा दिमाखात उभा आहे. याबाबत तिथले अभ्यासक असलेले अभय हवालदार काय म्हणतायत ते देखील बघा.
किल्ले प्रतापगड हा समुद्र सपाटीपासून साडेतीन हजार फूट उंचावरती आहे. एकोणीसशे सत्तावन्न साली जेव्हा पंडित नेहरू किल्ले प्रतापगडला आले होते, त्याचं कारण असं होतं की शिव महाराज शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करायचं होतं. हा अश्वारूढ पुतळा हा पंचधातूचा असून हे कामत जे शिल्पकार आहे त्याचे कामत म्हणून मुंबईचे, त्यांनी याची निर्मिती केली. एवढा मोठा मोठा पुतळा त्यावेळेला लोकांनी खांद्यावरती वाहून वरती नेला आणि वरती त्याचं इन्स्टॉलेशन केलं. आज देखील इतकं प्रचंडामध्ये भारतामध्ये वादळ आली, तुफान आली, फायन वादळ आलं, तरी देखील आज आहे तशी मूर्ती तशीच आहे. आपण बघू शकता की किती वादळ आली, किती पाऊस झाला. आज ह्या ठिकाणी देशातला सर्वात मोठा जो पाऊस गणला जातो चेरापुंजीनंतर इथं प्रतापगडला होतो, तरी देखील आज ती मूर्ती अभेद्य आहे. आणि काल तयार झालेल्या मूर्त्या त्या एका आठ महिन्यामध्ये पडल्या जातात, हे अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे.
एकंदरीतच आता मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा कोसळल्यानंतर टोलवाटोलवीचं राजकारण सुरू झालंय. याचं टेंडर निघालं कसं, काम कसं दिलं गेलं, कसं केलं गेलं, या सगळ्यांची उत्तरं मिळणं खरं तर गरजेचं आहे. या घटनेबद्दल मंत्री दीपक केसरकर म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला हा अपघात आहे आणि कदाचित वाईटातून काहीतरी चांगलं घडेल म्हणून हा अपघात झाला असेल. आता काय चांगलं घडणार आहे हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.